श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये दत्तात्रय जयंतीला विशेष महत्त्व आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे अंश असलेल्या श्री दत्तात्रय महाराजांची जयंती ही दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये दत्तात्रेयांना विशेष स्थान आहे. गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप त्यांच्यामध्ये समावलेले आहे. दत्त जयंतीला आपण जर काही सेवा आणि उपाय केले तर यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख सौभाग्य हे आपल्याला प्राप्त होत असतं. कारण या दिवशी आपल्या सभोवती दत्ततत्व हे हजार पटीने प्रभावी झालेले असते. त्यामुळे आपण केलेल्या प्रत्येक सेवेचे, प्रत्येक उपायाचे फळ हे आपल्याला त्वरित मिळत असते. दत्त जयंतीला दत्तात्रेयांची उपासना आणि त्यांच्या मंत्रांचा जप केल्याने आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदते. त्याचप्रमाणे सर्व प्रकारचे पाप, रोग आणि अडथळे हे सुद्धा नष्ट होतात. आणि त्याचप्रमाणे दत्त जयंतीच्या दिवशी पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सुद्धा पूजाही केली जात असते. सुख आणि सौभाग्य प्राप्तीसाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची दत्त जयंतीला पूजा केली जाते. या दिवशी जास्तीत जास्त दत्तात्रयांचं नामस्मरण केल्याने आपल्याला सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. भगवान दत्तात्रय हे महर्षी अत्रिमुनी आणि देवी अनुसूया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रयांमध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तींचा समावेश आहे. त्यामुळे दत्तांमध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला 3 चेहरे आणि 6 हात आहेत. विशेष म्हणजे भगवान दत्तात्रयांचे 24 गुरु आहेत. त्यामुळे दत्त जयंतीला अतिशय महत्त्व हे आहे. भगवान दत्तात्रयांच्या जयंतीनिमित्त आपण जर विशेष पूजा केली तर भगवान दत्तात्रयांचा अपार आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो आणि आपल्याला ऐहिक जीवनामध्ये सुखसमृद्धीही लाभते. तर यंदा पौर्णिमा तिथी ही शनिवारी म्हणजे आज 14 तारखेला दुपारी 4 वाजून 59 मिनिटांनी सुरू होत आहे आणि उद्या रविवारी 15 तारखेला ही पौर्णिमा तिथी दुपारी 2 वाजून 32 मिनिटांनी संपणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील या पौर्णिमा तिथीलाच दत्त महाराजांचा जन्म हा झाला आहे. त्यामुळे याच काळामध्ये आपण काही प्रभावी सेवा आणि उपाय हे जरूर करावेत, कारण याच काळामध्ये दत्ततत्व हे 1000 पटीने कार्यरत झालेलं असतं. आणि अशा या काळामध्ये आपण जर काही सेवा आणि उपाय केले तर त्या केलेल्या सेवेचे किंवा उपायाचे आपल्याला अनंत पटीने फळ मिळत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे की जो आपल्याला दत्त जयंतीला करायचा आहे. आता दत्त जयंती आज दुपारी 4 वाजून 59 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि उद्या दुपारी 2 वाजून 32 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी केला तरीसुद्धा चालेल किंवा उद्या दुपारपर्यंत केला तरीसुद्धा चालेल, कारण काही ठिकाणी दत्त जयंती ही आज संध्याकाळी साजरी केली जाणार आहे, तर स्वामी महाराजांच्या केंद्रानुसार दत्त जयंती ही उद्या दुपारी साजरी केली जाणार आहे.
तर 14 आणि 15 या दोन्ही दिवशी दत्त जयंती असल्याकारणाने तुम्ही हा उपाय उद्यासुद्धा करू शकतात किंवा आज संध्याकाळीसुद्धा करू शकतात. दत्त जयंतीचा उपवास करणं तुम्हाला जरी शक्य नसेल तरीसुद्धा तुम्हाला काही सेवा आणि उपाय हे करायचे आहेत की ज्यामुळे आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, संकट, अडचणी या संपतील, आपल्या संपूर्ण घराची, आपल्या मुलांची हवी तशी प्रगती होईल. त्यामुळे ही सेवा, हा उपाय तुम्ही नक्की करा. तर आता उद्या आहे पौर्णिमा, त्यामुळे उद्या आपल्याला सकाळी लवकरच उठायचं आहे आणि सकाळी लवकर उठल्यानंतर आपले स्नानादी कर्म आपल्याला आटपून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरची जी काही जागा आहे तर ती आपल्याला एका पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गोमूत्र हे टाकून त्या पाण्याने ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तसंच आपला मुख्य उंबरठासुद्धा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तसंच आपल्या दाराच्या बाहेर एक छोटीशी रांगोळी आपल्याला जरूर काढायची आहे आणि त्याचप्रमाणे आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला हळदीनं स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. याप्रमाणे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराची बाहेरची जागा आणि मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ केल्याने देवी लक्ष्मी माता ही आपल्या घराकडे आपोआपच आकर्षित होईल. तसंच आपल्याला आपलं घरसुद्धा स्वच्छ करून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आणि या दिवशी आपण दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची पूजा सेवा ही तर करणार आहोतच. या दिवशी आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या किंवा दत्त महाराजांच्या मूर्तीला अभिषेक हा करायचा आहे. आणि हा अभिषेक कसा करावा, अभिषेक करत असताना कोणते स्तोत्र आणि मंत्र आपल्याला पठण करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. त्याप्रमाणे तुम्हाला दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची सेवाही करायची आहे. तसंच उद्या अन्नपूर्णा जयंतीसुद्धा आहे, त्यामुळे आपलं किचन ओटासुद्धा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि किचन ओट्यावरच्या भिंतीजवळसुद्धा आपल्याला हळदीने स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे आणि आपल्या गॅसचीसुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे, कारण आपल्या किचनमध्ये साक्षात अन्नपूर्णा मातेचा वास असतो. आणि याप्रमाणे आपल्या किचनमध्ये स्वस्तिक चिन्ह काढल्याने आणि गॅसची पूजा केल्याने देवी अन्नपूर्णा ही आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या किचनची स्वच्छता केल्याने अन्नपूर्णा मातेचा वास आपल्या किचनमध्ये कायम राहतो आणि यामुळे आपल्याला धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही, अन्नधान्य हे आपल्याला कधीही कमी पडत नाही. आणि त्याचप्रमाणे आपल्या देवघरामध्ये असलेल्या अन्नपूर्णा मातेची सुद्धा आपल्याला पंचोपचार विधीपूर्वक पूजाही करायची आहे. आणि आपल्याला आपल्या किचनमध्ये उद्या दिवसभर एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तर याप्रमाणे अन्नपूर्णा मातेची सेवा आपल्याला उद्या करायची आहे. आणि दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला त्यांना नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे. याप्रमाणे ही सगळी सेवा करून झाल्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि हा उपाय करण्यासाठी तुमच्या घराजवळ जिथे कुठे गाय असेल किंवा गाईचा गोठा असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. गाय ही दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे. आपण कायम जेव्हाही दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो बघतो तर तेव्हा आपण त्यांच्या फोटोमध्ये 4 कुत्रे आणि एक गायही बघतच असतो.
त्यामुळे गाय ही दत्त महाराजांना अतिशय प्रिय असल्याकारणाने उद्या दत्त जयंतीला आपल्याला गायीच्या गोठ्यामध्ये जाऊन गायीचं दर्शन घ्यायचं आहे आणि गायीच्या पायाखालची मुठभर माती ही आपल्याला आपल्या घरी आणायची आहे. गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचं वास्तव्य आहे आणि गायीला आपण साक्षात देवी लक्ष्मीचंच स्वरूप मानत असतो. त्यामुळे साक्षात देवी लक्ष्मी स्वरूप असलेल्या अशा या गायीच्या पायाखालची माती आपल्याला आपल्या घरी आणायची आहे आणि त्यानंतर या मातीवर आपल्याला काही सेवासुद्धा करायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला आपल्या देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे. एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तसंच तुळशीजवळसुद्धा आपल्याला एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही माती आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर या मातीवर सेवा करायची आहे. तर आता ही सेवा करताना आपल्याला 108 वेळा ओम द्राम दत्तात्रेयाय नमः किंवा दिगंबरा दिगंबरा या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तुम्हाला जो मंत्र म्हणणं शक्य असेल तर तो मंत्र तुम्ही या दोघा मंत्रांपैकी म्हणायचा आहे. त्यानंतर ही माती तुम्हाला दत्त महाराजांसमोर किंवा स्वामी महाराजांसमोर तसेच थोडा वेळ ठेवायची आहे. दत्त महाराजांसमोर किंवा स्वामी समर्थ महाराजांसमोर ही माती ठेवताना तुम्ही ती एका वाटीमध्ये किंवा डिशमध्ये सुद्धा ठेवली तरीसुद्धा चालेल किंवा एखाद्या पेपरवर ठेवली तरीसुद्धा चालेल. ही माती आपल्याला तशीच दत्त महाराजांसमोर थोडा वेळ राहू द्यायची आहे. ही माती तुम्ही दत्त महाराजांसमोर, स्वामी महाराजांसमोर अर्धा तास ठेवली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर ही माती आपल्याला तिथून उचलायची आहे आणि आपल्या तुळशीच्या झाडामध्ये ही माती आपल्याला टाकायची आहे. आणि ही माती जेव्हा तुम्ही तुळशीला टाकत असाल तर तेव्हा तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. ही माती जेव्हा तुम्ही तुळशीला टाकत असाल तेव्हा तुळशीजवळ एक दिवा हा प्रज्वलित असलाच पाहिजे. आणि ही माती टाकून झाल्यानंतर तुळशीला तुम्हाला 11 प्रदक्षिणा या मारायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. तर याप्रमाणे हा उपाय तुम्हाला उद्या दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. गायीच्या पायाखालची थोडीशी माती आपल्याला उचलून आणायची आहे आणि ती आपल्या तुळशीच्या रोपामध्ये आपल्याला टाकायची आहे. गायीच्या पायाखालची पवित्र माती आपण आपल्या घरामध्ये आणून जर ती तुळशीच्या रोपामध्ये टाकली तर यामुळे आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी ही अखंड स्थिर होईल. ज्याप्रमाणे गाय ही पवित्र आहे तर त्याचप्रमाणे तिच्या पायाखालची मातीसुद्धा पवित्र आहे आणि अशी माती आपण आपल्या घराच्या तुळशीच्या रोपामध्ये टाकल्याने आपल्या घरातली सर्व इडापिडा, वादविवाद, कलह, भांडणं जी काही होत असतील, कुठलीही नकारात्मक शक्ती, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये असेल किंवा कुठलाही पितृदोष, वास्तुदोष असेल किंवा कोणतीही इडापिडा ही आपल्या घरामध्ये असेल, तसंच कुठलीही नजरबाधा ही जर आपल्या घरामध्ये झालेली असेल तर ती यामुळे निघून जाईल आणि आपल्या घरात संपूर्ण सकारात्मक ऊर्जाही निर्माण होईल. आपल्या घरातली भांडणं, वादविवाद ही नष्ट होतील. आपल्या घरातली इडापिडासुद्धा दूर होईल. आपल्या घरातलं दारिद्र्य जाऊन आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी अखंड स्थिर होईल आणि आपल्या घराची भरभरून प्रगती होईल. त्यामुळे हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्ही उद्या दत्त जयंतीला किंवा आज संध्याकाळी नक्की करा. त्याचप्रमाणे आपल्याला गाईला सुद्धा एक वस्तूही खाऊ घालायची आहे. मग तुम्ही गाईला चपाती किंवा केळीसुद्धा खाऊ घातली तरीसुद्धा चालेल.
यामुळे तुम्हाला दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि दत्तकृपेने तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली आहे की उद्या गायीच्या पायाखालची माती आणून ती आपल्याला आपल्या घरामध्ये कुठे ठेवायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.